Maharashtra state B M S, B H M S आणि B U M S exactly choice फिलिंगला केव्हा सुरुवात होऊ शकते? अनेक प्रश्न विद्यार्थ्यांनी पालकांच्या मनामध्ये आहेत. नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर रँक काही बदल झालेला आहे का? सर, जुनं रजिस्ट्रेशन केलं होतं, डबल रजिस्ट्रेशन करण्याची गरज होती का? असे असंख्य प्रश्न विद्यार्थ्यांनी पालकांच्या मनामध्ये आहेत. त्याच पद्धतीनं पंधरा टक्के ऑल इंडियाचं देखील आम्ही बावन्न हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन केलंय, त्याची चॉईस फिलिंग केव्हा सुरू होऊ शकते? अशा सर्व प्रश्नांची उत्तरे सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता एक महत्वाचा बीएमएस ज्या विद्यार्थ्यांना किंवा बीएचएमएस करायचा असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना महत्वाचा आता इथून पुढची प्रोसेस सुरू झालेली आहे, ते म्हणजे राऊंड वनचं चॉईस फिलिंग. ठीक आहे, रजिस्ट्रेशन ज्यांनी खूप आधी केलेलं होतं एमबीबीएसच्या वेळेस त्या विद्यार्थ्यांना डबल रजिस्ट्रेशनची गरज नव्हती. ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं नव्हतं त्यांच्यासाठी हा टाइम टेबल आलेला होता, त्यावर आपण एक व्हिडिओ पण बनवलेला होता. त्या विद्यार्थ्यांना चॉईस चॉईस फिलिंग करायला साधारणतः एक तारखेपासून चार तारखेपर्यंत वेळ दिलेला होता. मग आता सर्वांचं रजिस्ट्रेशन हा प्रोसेस कंप्लीट झालेला आहे. आता काय महत्वाचं राहिलंय ते म्हणजे चॉईस फिलिंग. आता ही चॉईस फिलिंग केव्हा आहे तर लक्षात घ्या, त्याची नोटीस देखील आपण टाकलेली आहे, ग्रुपवरती आपण Options कसे ठेवायचे हे देखील सांगितलेले आहे. परंतु चॉईस फिलिंग कशा पद्धतीने केली पाहिजे, Options कशा पद्धतीने दिले पाहिजेत, मला कोणतं कॉलेज मिळू शकतं हे मी ऑलरेडी आधी सांगितलेलं आहे. परंतु आता काही चॉईस फिलिंग करताना काही डाऊट्स असू शकतात, यासाठी हे सर्व गोष्टी मी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहे. आता बघा, चॉईस फिलिंग महत्वाचं काय सांगितलेलं आहे. चॉईस फिलिंगला आठ, लक्षात घ्या, इथे आठ तारखेपासून ते आपल्याला दहा तारीख, आठ नऊ दहा असे तीन दिवस. पण लक्षात घ्या, दहा तारखेच्या फक्त सहा वाजेपर्यंत वेळ आहे. दहा तारखेच्या फक्त सहा वाजेपर्यंत वेळ आहे चॉईस फिलिंगला. आठ नऊ दहा असे तीन दिवस दिलेले आहेत. दहा तारखेच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत वेळ आहे. पुन्हा बारा तारखेला रिझल्ट, तेरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत ऍडमिशन घ्यायचे आहे. याच पद्धतीनं ज्या विद्यार्थ्यांनी फिफ्टीन पर्सेंट ऑल इंडिया कोट्याला रजिस्ट्रेशन केलेलं आहे, सेमी गव्हर्नमेंटचा जो ऑल इंडिया कोटा होता ज्यामध्ये तुम्ही बावन्न हजार रुपयाचं पेमेंट केलेलं होतं, याची चॉईस फिलिंग देखील आठ नऊ दहा असे तीन दिवस आहेत. त्याचा थोडंसं दहा तारखेच्या रात्री उशिरापर्यंत वेळ दिलेला आहे, परंतु दिवस सारखेच आहेत. ज्यांनी रजिस्ट्रेशन याचं केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना दोन्ही स्टेटमधूनही चॉईस फिलिंग करायची, या विद्यार्थ्यांना ऑल इंडियामधून पण चॉईस फिलिंग करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडियासाठी बावन्न हजारचं पेमेंट केलं नाहीये अशा विद्यार्थ्यांनी फक्त स्टेट कोट्याला फोकस करायचंय. आठ नऊ दहा अशा तीन दिवसामध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करायची आहे. व्हायब्रंट मधील सर्व विद्यार्थ्यांना मी अगदी घर बसल्या ठिकाणी चॉईस फिलिंग करून देणार आहे. आता एक्झॅक्टली चॉईस फिलिंगचा सुद्धा आम्ही एक फॉर्म देखील पाठवलेला आहे, तरी पण पुन्हा एकदा सांगतो मी, चॉईस फिलिंग करताना लक्षात घेण्यासारख्या गोष्टी हे मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेलं, आपल्या ग्रुपमध्ये पण शेअर केलेलं होतं. आता ही गव्हर्नमेंट कॉलेजसाठीच बघा, गव्हर्नमेंट जसं आर ए पोद्दार आहे तर विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आता ज्या विद्यार्थ्यांचं कॅटेगरी ओपन कॅटेगरी आहे, जनरल कॅटेगरी आहे, तर त्यांनी त्यांचा हा रँक चेक करायचा आहे, स्टेट कॅटेगरीचा रँक त्यांनी चेक करायचा. हा ऑल इंडिया रँक आहे. बाकी सर्व विद्यार्थ्यांनी, प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी आपापला कॅटेगरीचा रँक चेक करायचा आहे. या कॅटेगरीच्या रँक प्रमाणे तुम्हाला एक्झॅक्टली समजून जाईल की मला कुठलं कॉलेज मिळू शकतं ते. ठीक आहे, तर तुम्ही ह्या प्रत्येक गोष्टी इथे चेक करू शकता. असं आम्ही सर्व कॉलेजचं दिलेलं आहे. एन टी वन एकशे चौसष्ट category rank, N T to तीनशे बारा मध्ये, एन टी थ्री दोनशे नव्याण्णव, ओबीसी तेवीसशे दहा, एसईबीसी आणि ईडब्ल्यू एस अशा प्रत्येक ह्याचा आम्ही कॅटेगरी रँक वगैरे दिलेला आहे, सर्व कॉलेजचा दिलेला आहे. आणि हा तुमचा स्टेटचा जनरल रँक आहे समोरचा ओपन मधल्या विद्यार्थ्यांचा. तरी विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, हा रँक प्लस आपला स्टेट रँक हा दोन्हीही कम्पेअर करायचा. सपोज आता उदाहरण सांगायचं असेल तर एन टी वन मधला एकशे चौसष्ट आहे, परंतु एन टी वन मध्ये माझा एकशे चौसष्ट पेक्षा जास्त आहे, बसत नाही, परंतु माझा स्टेट रँक मध्ये बसत आहे, तर नक्कीच तुम्हाला ते कॉलेज मिळेल मित्रांनो. असं गव्हर्नमेंट कॉलेजचे मी सर्व इथे कट ऑफ दिलेले आहे स्टेट रँक प्रमाणे. त्याच पद्धतीने इथे बीएमएस सेमी गव्हर्नमेंटचे देखील आपण इथे कट ऑफ कव्हर केलेले आहेत. जसं की कुठले पण कॉलेज बघू शकता, वाय एम टी नवी मुंबईचा कॉलेज आहे, तर इथे तुम्ही बघू शकता एक जनरल विद्यार्थ्याचा स्टेट रँक आहे, category rank S C S T category rank, V J category rank, हे प्रत्येक कॅटेगरी रँक नुसार हे पण लिस्ट दिलेली आहे. ही मी लिस्ट ग्रुपमध्ये ऑलरेडी शेअर केली आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये पण शेअर केलेली आहे. मी पुन्हा एकदा शेअर करतो, तुम्ही चॉईस फिलिंग करताना या गोष्टीचा विचार करू शकता. ठीक आहे, इथे आपण काय दिलेलं आहे, इथे प्रत्येक स्टेट रँक दिलेला आहे. तर बीएमएस बघा सेमी गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे, तसंच गव्हर्नमेंटचं पण आहे. स्टेट रँक दिला, ऑल इंडिया रँक दिला, प्रत्येक कॅटेगरीनुसार ऑल इंडिया रँक प्रमाणे आणि स्टेट रँक प्रमाणे, आणि आपण कॅटेगरी रँक प्रमाणे पण ही लिस्ट दिलेली आहे. प्रत्येक कॉलेज याच्यामध्ये इन्क्लूड आहे. त्याच पद्धतीने बीएचएमएस चा कट ऑफ देखील इथं सांगितलेला आहे. स्टेट रँक, स्टेट रँक प्रत्येक विद्यार्थ्याने आपला हा स्टेट रँक आहे, सुरुवातीचा इनिशियली दिलेला हा स्टेट रँक आहे आणि हा ऑल इंडिया रँक आहे. प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी चेक करायचा, त्याच्यानुसार विद्यार्थ्याला अप टू थर्ड राऊंडचा हा आम्ही सांगितलेला आहे. त्या पद्धतीने हे कॉलेज मिळण्याची नक्कीच शक्यता आहे. अशा पद्धतीने बीएचएमएस पण आपण सांगितलेलं आहे. आता महत्वाचा काय बघा, महत्वाचा असा प्रश्न आहे की चॉईस फिलिंग करताना काय विचार केला पाहिजे सर? चॉईस फिलिंग करताना काय विचार केला, जसं आपण इथे गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट प्रत्येक कॉलेजची आपण इथे लिस्ट दिलेली आहे. इथं तुम्ही बघू शकता गव्हर्नमेंटची पण लिस्ट आहे, खाली इथे सेमी गव्हर्नमेंटची पण. आता आपण ही एक स्टँडर्ड लिस्ट दिलेली आहे, ही आपण आपल्या ग्रुपमध्ये शेअर केलेली आहे ऑलरेडी. पण आता विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, विचार करताना काय करायचं लक्षात घ्या. आम्ही इथे एक आपला असा प्रिफरन्स फॉर्म पण आहे, तुम्हाला हा आम्ही हा प्रिफरन्स फॉर्म दिलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये एक नंबरचं प्रिफरन्स काय ठेवायचं, दोन तीन असं प्रत्येकाने इथले कोड लिहून काढायचे. जशी इथे आपण कोड दिलेले आहेत three three one zero one three one zero eight असे कोड तुम्हाला इथे लिहायचे आहेत आणि ती लिस्ट आम्हाला पाठवायची आहे. आता ऑप्शन्स देताना लक्षात घ्या काय विचार करायचा. सर आता माझा स्कोर बऱ्यापैकी आहे, माझा आता उदाहरण सांगा, माझा स्कोर सर तीनशे साठ पर्यंत स्कोर आहे, ठीक आहे, तर नक्कीच आता गव्हर्नमेंट कॉलेज मिळण्याची शक्यता बिलकुल नाहीये. तर मी काय केलं पाहिजे, चॉईस फिलिंग करताना मी कशी केली पाहिजे किंवा याच्यामध्ये चॉईसेस मी कशी टाकले पाहिजे.
तर नक्की तीनशे साठला गव्हर्नमेंट मिळणार नाहीये, तरी पण विद्यार्थ्यांनी काय करणं गरजेचं आहे, ही लिस्ट आपली बघायची तुम्ही किंवा तुम्ही याच्यामध्ये चेंज. आता गव्हर्नमेंट आपण ऑप्शन दिलेले इथे, तर हे सर्व वरती चांगल्या कॉलेजचे गव्हर्नमेंटचे ऑप्शन आहे, सर्व गव्हर्नमेंटचे ऑप्शन, तर हे तुम्ही या लिस्टमध्ये नक्की ठेवा. म्हणजे गव्हर्नमेंट तुम्हाला भेटत नाही म्हणून टाकायचं नाही असं करू नका. इथे गव्हर्नमेंटचं ऑप्शन द्या, सर्व इथे गव्हर्नमेंटचे ऑप्शन तुम्ही देऊ शकता, गव्हर्नमेंट कॉलेजचे ऑप्शन द्यायचे. सर मला याच्यानुसार सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळतं, पण मला हेही माहिती आहे की मला सेमी गव्हर्नमेंटमध्ये मला जसं की माझी इच्छा आहे की माझी इच्छा आहे की सुमतीबाई शहा मला मिळावं असं मला वाटतं, पण मिळेल का? तर सुमतीबाई शहा मिळणार नाही कॉलेज तुम्हाला, ठीक आहे. सुमतीबाई शहा जसं हे पुणेमधलं कॉलेज आहे, हे मिळत नाहीये मला. मग हे वाय एम टी आहे, हे मला मिळत नाही. सी एस एम एस औरंगाबादचं आहे, पीडी आकुर्डी आहे, बीएसडीटी वाघोली पुणेमधले कॉलेज आहे, हे मला मिळत नाहीये. संभाजीनगरचं सी एस एम एस माझी इच्छा आहे म्हणून मला मिळत नाहीये. आम्ही रँक तुम्हाला सांगितले की एक्झॅक्टली ते कितीला क्लोज होतात. मग हे ऑप्शन फॉर्म मध्ये टाकायला पाहिजे का? एक्झॅक्टली टाकायला पाहिजे. तुम्ही काय केलं पाहिजे, हे कॉलेज वरती ठेवा. हे जरी मिळत नसतील तुम्हाला तर हे कॉलेज वरती ठेवणं तुम्ही गरजेचं आहे. या प्रिफरन्सेस मध्ये जसे की तुम्ही सपोज इथे गव्हर्नमेंटचे ऑप्शन टाकले सर्व, आणि गव्हर्नमेंटचे ऑप्शन झाल्यानंतर समजा इथून तुम्ही सेमीचे हेच टाका सगळे ऑप्शन, जसे की सुमतीबाई शहा टाकले असेल, सी एस एम एस टाकलेला आहे, वाय एम टी टाकलेला असेल, त्याच्यानंतर बाकीचे कॉलेज टाकलेले आहेत तुम्ही पीडी आकुर्डी टाकले, असे बरेचसे ऑप्शन टाकले. हे सर्व वरती चांगले ऑप्शन्स ठेवा. रँक प्रमाणे तुम्हाला कोणते कॉलेज मिळेल, सर मला रँक प्रमाणे एखादं बऱ्यापैकी खालचं कॉलेज मिळत आहे, तर मी काय केलं पाहिजे, तर तुम्ही हे कॉलेज खाली तुम्ही जे काय ऑप्शन्स तुम्हाला प्रायव्हेटचा मिळते तो ऑप्शन्स तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जो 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 काही मिळत असेल, ठीक आहे, मिळत जरी नसेल तर तुम्ही ऍज it is list ठेवा. याच्यामध्ये सर मला हे कॉलेज नकोय, अंबरनाथचं कॉलेज मला नकोय, मला मिळत असलं तरी नकोय, अशा विद्यार्थ्यांनी तेवढं ऑप्शन नाही टाकायचा. सर मला थोडंसं लांब पडते, माझी इच्छा आहे, परंतु मला त्याच्या आधी दुसरं कॉलेज पाहिजे, खालचं जालन्याचं कॉलेज मला चालतं, तर अशा विद्यार्थ्यांनी अंबरनाथचं कॉलेज थोडंसं खाली ठेवा आणि जालन्याला वर करू शकता. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, पहिल्या राऊंडला सर्व विद्यार्थ्यांनी मॅक्झिमम ऑप्शन भरा. पहिल्या राऊंडला असं पण फ्री एक्झिट असतं, ठीक आहे, पहिल्या राऊंडला असं पण फ्री एक्झिट आहे. त्यामुळे कोणत्याही विद्यार्थी, आता काही विद्यार्थ्याचे फोन येतात, सर मी ऑप्शन वीसच भरले, पंधराच भरले, चालतील का, माझा स्कोर तीनशे चाळीस आहे, तीनशे, असं कोणत्याही विद्यार्थ्यांनी करायचं नाहीये. वरती सर्व गव्हर्नमेंटचे ऑप्शन टाका, ठीक आहे, खूप कमी तीनशे मार्क आहेत, गव्हर्नमेंट नाही टाकलं तरी चालेल, तुम्ही साडेतीनशेला भेटणार नाहीये, परंतु टाकायला काही हरकत नाही. जरी टाकले नाही तुम्ही तरी सेमी गव्हर्नमेंटचे मॅक्झिमम सर्व ऑप्शन्स टाका. असं बिलकुल करू नका की मी पंधराच टाकले, मी वीसच टाकले, असं करू नका. कारण की पहिल्या राऊंडला लवकरात लवकर अलॉटमेंट झाली, हे कॉलेज आपल्याला हातात घेऊन पहिल्या राऊंडचा कॉलेज हातात इथं जायचं, ऍडमिशन घ्यायचं, आपण ऍडमिशन घ्यायचं आणि बेटरमेंटला अप्लाय करायचं, म्हणजे नेक्स्ट राऊंडला जायचं पुढच्या, आणि सेकंड राऊंडला आपल्याला जाता येतं, हे कॉलेज हातात ठेवून पुढे जाता येतं. किंवा नकोच असेल मला तर इथं फ्री एक्झिट घेता येतं. पण आत्ताच तुम्ही जर ऑप्शन्स कमीच टाकले, समजा इथेच तुम्ही ऑप्शन अगदी कमी भरले असतील, ठीक आहे, इथं प्रिफरन्सेस मध्ये तुम्ही खूपच कमी ऑप्शन्स भरले, ठीक आहे, इथे तुम्ही एक पंधरा वीसच असे ऑप्शन्स टाकले, समजा या ह्याच्यापैकी तुम्हाला कॉलेजेस मिळाले तर not no choice available येणार, मग पुढच्या राऊंडची वाट बघायला लागणार. मग तुम्हाला वाटतं की मी मॅक्झिमम ऑप्शन टाकायला पाहिजे होतं. यासाठीच विद्यार्थ्यांना मी सांगतोय की आत्ताच तुम्ही जास्तीत जास्त ऑप्शन्स ठेवा, कन्फ्युजन होऊ देऊ नका. गव्हर्नमेंटचे सर्व ऑप्शन्स ठेवायचे, सेमी गव्हर्नमेंटचे पण चांगल्या कॉलेजच्या वरती ऑप्शन्स द्या. मग समजा की सर मला, काही विद्यार्थ्यांचं असं असतं की सर मला इथे तेहतीस नंबरचं एक कॉलेज मिळत आहे, मी रँक प्रमाणे चेक केलं आणि मला चाळीस नंबरचं पण कॉलेज मिळालं. ठीक आहे, आता या विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून बघा, यांचं कसं आहे की मला तेहतीस पण भेटत आहे आणि मला इथे.